Good afternoon guys, welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, तर तुम्हाला माहितीच आहे की आता पावसाळा चालू झालेला आहे आणि आमच्या इथं पण जरा ढगाळ वातावरण तर झालेलंच आहे, बघू शकता. आणि या पावसाच्या वातावरणात पहिलाच जर पाऊस पडला ना तर सगळ्यांच्या मनात एकच विचार होतो, तो आहे बाप्पाचा, कधी येतील गणेशोत्सव आणि कधी आपल्या घरात बाप्पा येईल. सो तर तो माझा पण विचार आलेला मनात. आणि आज पप्पा आणि मी चाललो आहे बाप्पाची मूर्ती बघायला. तिकडं तुम्हाला सगळं दाखवेन तिकडं कशा कशा युनिक मूर्त्या आहेत. तर आम्हाला ॲक्च्युली ना कशी पाहिजे म्हणजे काय, राजा राजा महाराजासारखी मूर्ती पाहिजे. तसं आम्ही डेकोरेशन वगैरे बघू कसं काय करू आणि तुम्हाला पण म्हणजे दाखवेन मी. तर चला. आणि गाईस, तर मागचा जो ब्लॉग होता अयोध्येचा, त्यासाठी thank you so much तुम्ही एवढा सगळा सपोर्ट केल्याबद्दल. जो पहिला ब्लॉग होता तर दोन जणांनी जय श्रीराम लिहिलेला आणि त्यासाठी जाम भारी वाटलं यार. आणि दुसरा जो ब्लॉग होता त्याला लाईक्स भले येतं कमी आलेत, म्हणजे असं ग्लिच आलं तो वाटतं, म्हणजे चारच लाईक्स दाखवतोय, तर त्याचं काही समजत नाही आहे. आणि मी ते ॲक्च्युली पप्पांची वाट बघतोय, पप्पा आता येतील थोड्या वेळातच. आणि आता वाजले आहेत 5:11. पप्पा बोलले 4:30ला येतो मी, 5 वाजलेत. बघू आता पप्पा कधी येतात आणि पप्पांची तर वाट बघतोय. चला आम्ही नंतर भेटतो तिकडे जाताना किंवा पप्पा आल्यावर दाखवतो जरा. काही सर पप्पा पण आलेले आहेत गाडी घेऊन. चला आता आम्ही निघतो. निघालोय तेव्हा आपला जकात नाका आणि इथून आता पुढं पुढं जायचं आहे.
नाही पडला तर बरं आहे.
हो.
पाऊस येणार पण आहे.
पोचलो गावाला.
बाप्पाचं दर्शन घेणार आहोत.
हो, इथं बघा पाणी.
आणि लवकरच आम्ही
ओके गाईस, तर आता पोचलो अंगावला आणि आता इथं आम्ही बघू आता मूर्त्या कशा आहेत बाप्पाच्या आपल्या. चला.
ही मूर्ती एकच झाली ही झाली.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
छोटी नाही ना?
आणि गाईज, आम्ही ही मूर्ती चॉईस केलेली आहे. ओके गाईज, तर आम्ही पसंत केली आहे. तर पण इथले एक कारखाना आहे मोठं, यांचंच आहे, तो आपण तो चेक जरा करूया. तिकडे अजून भरपूर मूर्ती तुम्हाला जरा दाखवतो, मला बघायची आहेत. आणि आता पाऊस पण चालू झालेला आहे, सो रेनकोट पण कामाला येईल. त्याशिवाय आम्ही रेनकोट आणलेलं आहे. आणि हे बघा इथे.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा.
बघा,
जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.
हे मी मागच्या वर्षी पण बघितलेली.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.
ओके गाईस, तर आता आम्ही चाललोय घरी. मूर्ती पण चॉईस झालेली आहे, एकदम मस्त आहे. आता ती सजावट वगैरे करतील, रंग वगैरे देतील, एकदम भारी वाटणार आहे. कारण की आम्ही दरवर्षी इथूनच घेतो, आम्हाला माहिती आहे कसे करतात, मस्त बनवतात. आणि चला ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग होता भलेही, बट जेव्हा आपण बाप्पा घरी आणूया तेव्हा जरा जास्त मोठा ब्लॉग करूया आणि तेव्हा जास्त धमाल करू. तर चला ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, तसेच जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.